तर लोकसभेच्या निवडणुकाच्या तारखा जाहीर झाल्या, तुम्हाला माहिती आहे. तर यावेळेस पंतप्रधानांच्या गादीवर कोण बसेल?
नक्कीच नरेंद्र मोदी.
का बरं, तुम्हाला असं का वाटतं?
नाही, त्याने केलेलं देशाचं एकूण काम, देशाकरता केलेलं काम, देशापेक्षा जगापेक्षा जगातही चांगलं काम करतायत आणि महाराष्ट्रात ते पायाभूत सुविधा, आता आज मेट्रो पाहताय आपण, सगळ्या गोष्टी पाहताय, निश्चितच मोदी.
मेट्रो कोणी आणली?
मोदी, हो, 100%. मी 30 वर्ष इथं राहतोय, मला माहिती आहे, त्याच्यामुळे पूर्ण त्यांचंच काम आहे.
आणि मोदी सरकार असताना भ्रष्टाचारी, बेरोजगारी हे प्रश्न सुटलेत का?
बऱ्यापैकी सुटलं. भ्रष्टाचार तर बऱ्यापैकी संपला. बेरोजगारी हा विषय मोठा आहे, पण त्यालाही त्यांनी बऱ्यापैकी प्रयत्न केला की त्याच्यातनं आपण मार्ग काढत गेलेले आहेत. आता ते त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
राहुल गांधींवर काय बोलायचं का?
नाही नाही, ते बालिश आहे, ते काय बोलायचं त्याच्याबद्दल, बालिश आहे.